मित्रांनो, शीघ्रपतन या समस्येचा सामना जास्तीत जास्त पुरुषांना कधी ना कधी करावाच लागतो. पण याहूनही मोठी समस्या ही आहे, लोक याबाबत काही बोलत नाहीत आणि आतल्या आत त्याचा विचार करत झुरत राहतात. एका सर्वेनुसार 3 पैकी 1 व्यक्तीला शीघ्रपतनाची समस्या असते. जर तुम्हाला सुद्धा ही समस्या असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. शीघ्रपतनाची समस्या कुणालाही होऊ शकते, तसेच याची कारणेही वेगवेगळी असतात. व्यक्तीनुसार ही कारणे बदलतात. त्यात अतिघाई करणे, प्रायव्हेट पार्ट अतिसंवेदनशील असणे, चुकीचा आहार घेणे, केवळ विचार करूनच संतुष्टी मिळणे अशी वेगवेगळी कारणे आहेत. अनेक तज्ज्ञ याबाबत वेगवेगळे सल्ले देतात. काही तज्ज्ञ सांगतात की शीघ्रपतनाची समस्या तात्पुरती दूर करायची असेल तर शारीरिक संबंध ठेवायच्या 2 तास आधी हस्तमैथून करा. हस्तमैथून ही एक नैसर्गिक क्रिया आहे, यात काहीही गैर नाही. शारीरिक संबंध ठेवण्याआधी हस्तमैथून केलं तर बेडवर तुम्ही जास्त वेळ टिकून राहाल. अनेकजण इंटरकोर्सची घाई करतात आणि त्यामुळे ते जास्त वेळ बेडवर तग धरून राहू शकत नाहीत. अशावेळी घाई करू नका. ना तुमची पार्टनर पळून जाणार आहे ना तुम्हाला कुठं जायचं आहे. त्यामुळे थेट इंटरकोर्सकडे न वळता आधी 15 ते 20 मिनिटे फोरप्ले करण्याला वेळ द्या. याने तुम्ही शीघ्रपतनाची समस्या कंट्रोल करू शकाल, तसेच तुमच्या पार्टनरला संतुष्ट करू शकाल. किगल एक्सरसाइज ही या समस्येपासून सुटका मिळवण्याची सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे. याचा फायदा महिलांनाही होतो. याने ओटीपोटाजवळील मसल्स मजबूत होण्यास मदत मिळते आणि तुमचा परफॉर्मन्स वेळ सुधारतो. तसेच एक्सरसाइजने ऑर्गझमचा अनुभव होण्यासाठी मदत मिळते. नियमितपणे ही एक्सरसाइज करून तुम्ही शीघ्रपतनाची समस्या दूर करू शकता. अनेकदा तज्ज्ञ सांगतात की शारीरिक संबंधावेळी ऐनवेळेला स्वतःवर कंट्रोल ठेवून क्रिया थांबवा. काही सेकंद थांबून पुन्हा इंटरकोर्स करू शकता. अशी क्रिया काही वेळ ब्रेक घेत करू शकता. याने तुमची शीघ्रपतनाची समस्या कंट्रोल करता येऊ शकते. तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.